नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, अखेर संतोष देशमुख केसमध्ये धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला आणि आपण पाहतो आहोत की ज्या पद्धतीने हे सगळे फोटो पाहिल्या आणि राजीनामा देत असताना सुद्धा जी मगरुरी धनंजय मुंडेंनी दाखवलेली आहे, त्यांनी सरळ सरळ ही नैतिकता म्हणून मी राजीनामा देतोय असं न म्हणता दवाखान्याचं कारण सांगितलेलं आहे. आणि ह्या सगळ्यातून हे लक्षात येते की महाराष्ट्रामध्ये जे काही चालू आहे ते सगळं सत्तेसाठी आणि सत्ता केंद्रित अशा पद्धतीने चालू आहे का काय? कारण गंभीर आरोप झालेला एक नेता, एक मंत्री पक्षासाठी, सरकारसाठी इतका महत्त्वाचा आहे का की त्याच्यासाठी राजकारणातील नैतिकतेला तिलांजली द्यावी लागली आणि मंत्री धनंजय मुंडे यांना राजीनामा घेण्यासाठी त्यांच्या पक्षाने, मुख्यमंत्र्यांनी इतकी वाट का पाहिली हा प्रश्न महाराष्ट्र आज विचारतो आहे. कारण ही अंजली दमानिया यांनी ज्या पद्धतीने वक्तव्य केलेलं आहे, त्या म्हणत आहेत की हे सरकार लोकशाही आहे काय, ही राज्यशाही आहे आणि लोकांच्या कल्याणाचे एवढे पुरावे देऊन, एवढं सगळं देऊन तुम्हाला सगळं राजकारणाचंच पडलेलं आहे, जनतेचा विचार कुठेही केला जात नाही आणि हे असं जर होणार असेल तर याला सरकार म्हणायचं का, अशा पद्धतीचा जो असंतोष त्यांनी व्यक्त केलेला आहे. आणि यातून आपल्या असं लक्षात येते की सरकार किती निर्ढावलेलं आहे. हे सगळं उघड उघड झालेलं असताना पोलिसांनी कुठंच आपला वचक दाखवलेला नाही. आणि मग कायद्याचं राज्य, कायद्याच्या राज्यामध्ये कायद्याचीच भीती कोणाला नसेल, कारण जो मास्टर माइंड आहे वाल्मिक कराड तो शरण जातो, त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी होतात आणि हे सगळं झाल्यानंतर सुद्धा त्याला जेलमध्ये तिथलं CCTV camera बंद ठेवला जातो, त्याच्या सगळ्या गोष्टी, त्याला मटण दिल्या जाते, त्याला पाहिजे ते खायला दिल्या जाते. ह्या सगळ्या गोष्टी काय चालू आहे? म्हणजे याला कायद्याचं राज्य म्हणणार का तुम्ही? एवढे सगळे आरोप झालेले असताना आता बच्चू कडू बोलत आहेत, पंकजा मुंडे सुद्धा बोललेले आहेत, त्या म्हणत आहेत की हा राजीनामा तेव्हाच द्यायला पाहिजे होता किंवा देवेंद्र फडणवीसांनी त्यांचा शपथविधीच घ्यायला नको होता. म्हणजे हे आज तुम्हाला सुचते आहे, हे 90 दिवसापासून हे सगळं घडलेलं आहे. सुरेश धस सगळं सांगत आहेत, जितेंद्र आव्हाड सांगत आहेत, अंजली दमानिया म्हणजे जीव धोक्यात घालून ह्या सगळ्या गोष्टी उघडपणे समाजासमोर मांडत आहेत. म्हणजे धनंजय मुंडे यांचं विश्वासू सहकारी वाल्मिक कराड याच्या गुंडांकडून सरपंच संतोष देशमुख याची हत्या अत्यंत क्रूरपणे करण्यात आली. या गुंडांनी मारहाण करताना फोटो, व्हिडिओ काढले. SITने पुरावे म्हणून हे फोटो दोष आरोप पत्रासोबत जोडलेले आहेत. हे फोटो माध्यमांनी दाखवल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र सुन्न झालेला होता. त्यानंतर मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलेला आहे. गंभीर आरोप झालेला एक नेता, एक मंत्री पक्षासाठी, सरकारसाठी इतका महत्त्वाचा आहे का?
की त्याच्यासाठी राजकारणातील नैतिकतेला तिलांजली द्यावी लागली? मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यासाठी त्यांच्या पक्षाने, मुख्यमंत्र्यांनी इतकी वाट का पाहिली हा प्रश्न आहे आणि हा प्रश्न जनता विचारते आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. लोक म्हणतात तसे तुमचेही हात त्यात अडकलेले नाहीत ना? विलंब लावला म्हणजे अब्रू वाचेल, लोक विसरतील असे वाटले असेल का राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, उपमुख्यमंत्री अजित पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना? म्हणजे लोक विसरतील असं वाटते काय? पण हे असं होणार नाही, अजिबात होणार नाही. उलट राजकारणातील नैतिकतेचे जाहीर धिंडवडे काढल्याबद्दल महायुतीची इतिहासामध्ये नोंद होणार आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण हे ज्या पद्धतीने चालू आहे ते अत्यंत क्रूर आहे. कारण हे सगळं पाहिल्यानंतर सगळी जनता आक्रोश करते आहे, सगळ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत आणि अशा काळामध्ये आपण ज्या पद्धतीने वर्तन करतो आहोत हे सगळं पाहिल्यानंतर आपल्या असं लक्षात येते की मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या तपासासाठी स्थापन करण्यात आलेल्या SITने दोषारोपपत्र दाखल केलेलं आहे. धनंजय मुंडे यांचा विश्वासू सहकारी वाल्मिक कराडचे कार्यकर्ते आणि गुंडांनी संतोष देशमुख यांना अमानुष मारहाण करताना फोटो काढले, चित्रीकरण केलेलं होतं. ते फोटो चित्रीकरण SITने पुरावे म्हणून सादर केलेले आहेत. सोमवारी ते फोटो माध्यमांनी दाखवले, ते पाहून संवेदनशील माणसाच्या अंगावर काटा आलेला आहे आणि महाराष्ट्र पुन्हा एकदा सुन्न झाला. त्यानंतर कुठे राजीनामा देण्याची आणि घेण्याची बुद्धी धनंजय मुंडे, अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस यांना सुचली. राजकीय हितसंबंधाच्या समोर समाज किती हतबल आहे याची जाणीव अनेकांना झाली. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या नैतिकतेचा दुष्काळ पडलेला आहे का काय असा प्रश्न सामान्य माणूस विचारतो आहे. यालाच आपण कायद्याचं राज्य म्हणायचं का, हा तो प्रश्न आहे. आपल्या विरोधात खट्ट झालेले आरोप झाले तर राजीनामा देणारे दिग्गज मुख्यमंत्री, मंत्री, नेते महाराष्ट्राने पाहिलेले आहेत. याच राज्यात राजकारणातील नैतिकतेचे धिंडवडे निघालेले आहेत. महायुती सरकारकडे प्रचंड बहुमत आहे, ही त्यांची सर्वात मोठी जमेची बाजू असली तरी नैतिकतेचा निकष लावला तर हे सरकार सपशेल अपयशी ठरलेलं आहे. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या मंत्री धनंजय मुंडे यांच्या कार्यकर्त्यांनी अत्यंत क्रूरपणे केली. मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी हे कारण पुरेसं होतं. नैतिकतेची चाड असती तर अशा पद्धतीचं वक्तव्य, अशा पद्धतीची मगरुरी जरांगे पाटील ज्या पद्धतीने म्हणत आहेत की यातून काय दिसते आहे, बच्चू कडू हेच बोलत आहेत, सगळे नेते हे बोलत आहेत. आता अलीकडा पुन्हा 6 महिन्यांनी ते मंत्री होतील असा प्रणिती शिंदेनी म्हटलेलं आहे सोलापूरमधून, मी त्यांना कोणकोणत्या प्रकरणातून वाचवलेलं आहे. काही महिन्यापूर्वी ज्येष्ठ नेते शरद पवार यांचा असे म्हणतानाचा व्हिडिओ व्हायरल झालेला होता, तोही आपण लक्षात घेतला पाहिजे. म्हणजे गेल्या 5-6 वर्षात राज्यात पक्षफुटीची लागण झाली होती. पक्षातून बाहेर पडल्यानंतर वरिष्ठांवर टीका करण्याची, आरोप करण्याची पद्धत रूढ झाली होती. राष्ट्रवादी काँग्रेसलाही फुटीची लागण झाली. अजितदादा पवार यांच्यासोबत गेलेले धनंजय मुंडे यांनी शरद पवार यांच्यावर आरोप केले होते. त्यावर माध्यमांनी शरद पवार यांना प्रश्न विचारले. त्यावेळी शरद पवार म्हणाले होते, त्याची नाव घेण्याचीही माझी इच्छा नाही, त्यांना अनेक प्रकरणातून वाचवले आहे. शरद पवार हे धनंजय मुंडे यांचे नावही का घेऊ इच्छित नव्हते याची चांगलीच जाणीव आज महाराष्ट्राला झालेली आहे. म्हणजे सब घोडे 12%, सगळे एका माळेचे मणी आहेत का काय, अशी सगळी परिस्थिती यातून सामान्याला दिसते आहे. गेल्या 3 महिन्यापासून महाराष्ट्र गोंधळात, संभ्रमात पडलेला आहे. धनंजय मुंडे यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या निकटवर्तीय विश्वासू कार्यकर्त्यांच्या क्रूर्याने महाराष्ट्राचे समाजमन हादरून गेलेले आहे. 9 डिसेंबर 2024 रोजी मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून हत्या करण्यात आली. मस्साजोग येथील एका पवनचक्की आवादा कंपनीकडून खंडणी उकळण्यासाठी आलेल्या मुंडेच्या पक्षाच्या म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी सुरक्षा रक्षकाला मारहाण केली होती आणि त्याला वाचवण्यासाठी संतोष देशमुख गेले. म्हणजे या खंडणी प्रकरणामध्ये जो अडथळा ठरेल त्याला आम्ही संपवू असा पद्धतीचा मास्टर माइंड वाल्मिक कराड हा राहिलेला आहे. म्हणजे कंपनीच्या हा सुरक्षा रक्षक मस्साजोगचा होता, त्यामुळे सरपंच संतोष देशमुख मध्ये पडले, ते खंडणीच्या आड आले आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्या विश्वासू कार्यकर्त्यांनी परळीचा माजी नगराध्यक्ष, कृषी मंत्री, पालकमंत्र्याचा वापर करणारा वाल्मिक कराड यांच्या साथीदारांनी संतोष देशमुख याचे अपहरण करून अतिशय क्रूरपणे खून केला. खून करण्याची पद्धत अत्यंत क्रूर होती. त्याचे वर्णन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि भाजपचे आमदार सुरेश धस यांनी सभागृहामध्ये केले नागपूर अधिवेशनामध्ये. ते ऐकून महाराष्ट्र अंतर्बाह्य हादरून गेला. असे कसे काय होऊ शकते असा प्रश्न सर्वांनाच पडलेला होता. पण हे घडलेलं खरं होतं. काका गोपीनाथ मुंडे याचं बोट धरून धनंजय मुंडे यांनी राजकारणात पाऊल ठेवलं. काही वर्षांनी त्यांनी गोपीनाथ मुंडे यांनाच हिसका दाखवत बंडखोरी केली, त्यांचं राजकारण संपवण्याचा प्रयत्न केला. गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या पंकजाताई मुंडे या मंत्री असताना विरोधी पक्षनेते असलेल्या धनंजय मुंडे यांनी त्यांच्यावर चिक्की घोटाळ्याचा आरोप करत राजकारणातून त्यांचे बस्तान उठवण्याचा प्रयत्न केला. काही कारणामुळे आता पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांची दिलजमाई झालेली आहे. पण धनंजय मुंडे यांच्या वैयक्तिक आयुष्यातही गोंधळ घोटाळे आहेत. करुणा शर्मा मुंडे याच त्यांच्या पहिल्या पत्नी असल्याचा निकाल न्यायालयाने नुकताच दिलेला आहे. निवडणुकीच्या वेळी शपथपत्रात धनंजय मुंडे यांनी करुणा मुंडे यांचा उल्लेख केलेला नव्हता. करुणा यांच्या भगिनी रेणू शर्मा यांनी धनंजय मुंडे यांनी आपल्यावर दुष्कर्म केल्याचा आरोप केला होता. रेणू शर्मा यांनी ते प्रकरण नंतर मागे घेतला. म्हणजे करुणा मुंडे यांनीही धनंजय मुंडे यांच्यावर सातत्याने विविध आरोप केले. करुणा मुंडेंनी ट्विट केलेलं होतं की 3 तारखेला ते राजीनामा देतील म्हणून. म्हणजे वाल्मिक कराडने धनंजय मुंडे आणि बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांसमोर आपल्याला जबर मारहाण केली होती असाही त्यांचा आरोप आहे. या आहेत बाहेर आलेल्या गोष्टी. परळी तालुक्याच्या वाल्मिक कराड आणि त्यांच्या गुंडाची किती टोकाची दहशत आहे हे आमदार धस यांनी उघड केलेलं आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर राज्यातील विविध शहरात मोर्चे काढण्यात आले. त्या धस यांनी मुंडे, कराड आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचे कारनामे जाहीरपणे सांगितलेले आहेत. दुर्दैव असे की धनंजय मुंडे यांच्या बचावासाठी त्यांचा पक्षही पुढे आला, काही लोक समाजही पुढे आले. नारायण शास्त्रीने आता बोललं पाहिजे भगवानगडाच्या, आपण माणूस म्हणून संपलो आहोत, गटतटामध्ये अत्यंत वाईट पद्धतीने विभागले गेलो आहोत, हे त्यामुळे सिद्ध झाले आहे. म्हणजे हे माणुसकीचं क्रूर कर्म आहे की काय अशी परिस्थिती. म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार पाडून महायुती सत्तेवर आली. या सरकारमध्ये धनंजय मुंडे हे काही काळ कृषी मंत्री होते. कृषी मंत्री असताना त्यांनी विविध घोटाळे केल्याचे आरोप झाले. घोटाळ्यांना विरोध करणाऱ्या काही प्रामाणिक IAS अधिकाऱ्यांच्या तडकाफडकी बदली करण्यात आल्या. पीक विमा घोटाळा तर राज्यभर गाजत आहे. परळी तालुक्यातील लोकांना अन्य जिल्ह्यातील सरकारी जमिनीवरही पीक विमा उतरवून रक्कम कशी हडप केली याचे पुरावे आमदार धस यांनी सभागृहाला दाखवलेले आहेत. म्हणजे धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यासाठी आणखी किती कारणे हवी होती हा प्रश्न सामान्य जनता विचारते आहे. अंजली दामालिया ढसाढसा रडते आहे महाराष्ट्र मट्टाच्या न्यूज चॅनलवर. म्हणजे मात्र महायुतीतील अंतर्गत विरोधाभास आहेत. धनंजय मुंडे प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेसला शक्य तितके बदनाम करून त्या पक्षाला हालचाल करू द्यायची नाही असे धोरण भाजपचे होते. बदनामी झाली तर राष्ट्रवादीची होईल, अजितदादांची होईल असा होरा मुख्यमंत्री फडणवीस यांचा असावा किंवा मुंडे यांचा राजीनामा घेतल्यास ओबीसी समाज नाराज होईल असे त्यांना वाटत असावे. दोषी सिद्ध झाल्याशिवाय मुंडेंचा राजीनामा घेणार नाही अशी भूमिका राष्ट्रवादी काँग्रेसने घेतली. कारण आपण पाहिलेलं आहे की त्या अगोदर राष्ट्रवादी चक्की पिसिंग म्हणत होते.
अजितदादा आणि मग त्यांना देवेंद्र फडणवीसासोबत भेट करून देऊन राष्ट्रवादी फोडण्याचं सत्कार्य धनंजय मुंडेंनी केलेलं आहे आणि म्हणून त्यांना असं पाठीशी घातल्या जाते आहे की काय, असाही प्रश्न जनता विचारते आहे. प्रचंड बहुमत मिळालेलं सरकार इतक्या लवकर लोकांच्या मनातून उतरेल असं कोणालाही वाटलेलं नव्हतं. पण संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येच्या अत्यंत संवेदनशील अशा मुद्द्यावर पक्षप्रमुख अजितदादा पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस टाळाटाळ करणारी निव्वळ राजकीय भूमिका घेतील असेही कोणाला वाटले नव्हते. राष्ट्रवादीच बदनाम होईल असे फडणवीस यांना वाटले असेल तर ते चूक ठरलेले आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिवसेनेकडे भूमिका घेण्यासारखं काय आहे? अमुक जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हवे अशा अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नांमध्ये तो पक्ष गुंतून पडलेला दिसतो आहे. धनंजय मुंडे यांनी आधीच राजीनामा दिला असता तर अब्रू वाजली असती पक्षाची आणि सरकारचीही, पण तसे झाले नाही. SITने पुरावे म्हणून जोडलेली संतोष देशमुख यांना मारहाण करतानाची छायाचित्र समोर आल्यानंतर धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला. मुंडे यांच्यासह त्यांच्या पक्षाला आणि मुख्यमंत्री फडणवीस यांना अखेर बुद्धी सुचली आणि या सर्वांनी महाराष्ट्रावर जणू उपकारच केले असं आपण म्हटलं पाहिजे. तोपर्यंत राजकारणातील नैतिकतेचे धिंडवडे निघालेले होते आणि त्यासाठी या सरकारची इतिहासात नक्की नोंद होणार आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण त्या चार्जशीटमध्ये SITने लिहिलेलं आहे की ती सगळी आरोपी एन्जॉय करत होते, आनंद घेत होते, क्रूरपणे हसत त्याला मारत होते. ह्या सगळ्या फोटो पाहिल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र हळहळतो आहे. यांना माणूस म्हणायचं का? ही रेअरेस्ट रेअर अशी केस आहे. या केसमध्ये, या घटनेमध्ये फाशीशिवाय दुसरी शिक्षा नाही अशा पद्धतीने हे सगळं झालं पाहिजे, ते होईल. पण महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवलेला आहे? मग ते पुण्यातली घटना असो, स्वारगेटवरची काही असो, ह्या सगळ्या पद्धतीने कायद्याचं राज्य कुठं आहे? जर कायद्याची भीतीच राहिली नाही तर अशा राज्याला आपण लोकशाही म्हणणार का? ही प्रश्न आपल्या समोर आहेत. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आला तर चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.